तुम्हाला पंचांग शिकायचे आहे का? पंचांगातील प्रत्येक विषय शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घ्यायचे आहे का? सॉफ्टवेअरची मदत न घेता केवळ पंचांगाच्या मदतीने पत्रिका कशी बनवावी हे शिकायचे आहे का? तेही अगदी मोफत. तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत अगदी साध्या सोप्या भाषेतील पंचांगाचा अभ्यासक्रम. याच यूट्यूब चॅनलवर पंचांगाचे एकूण 26 व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहे. त्याच्या प्लेलिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबतच पंचांग असे पहावे या अतिशय उपयुक्त पुस्तकाची देखील लिंक दिलेली आहे, त्याचा तुम्ही उपयोग करावा. पंचांग या विषयाची व्याप्ती आपल्या विचारांपेक्षाही प्रचंड आहे. आज तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे वेगवेगळ्या प्रकारे ज्योतिष सॉफ्टवेअर उपलब्ध झाले आहेत, ज्यात आपल्याला पत्रिकेसह पंचांगातील अनेक गोष्टी रेडीमेड मिळतात. मात्र ज्ञानाच्या दृष्टीने विचार केला असता ते परिपूर्ण ज्ञान ठरत नाही. काळानुसार होणारे बदल नक्कीच स्वीकारायला हवे, मात्र त्यासोबतच परिपूर्ण ज्ञान देखील मिळवायला हवं. सॉफ्टवेअर नसताना ज्योतिषी पंचांगाच्या मदतीने अगदी काही मिनिटाच्या आत परिपूर्ण पत्रिका तयार करायचे. मुळात सत्य तर हे आहे की पंचांग समजून घेतल्याशिवाय ज्योतिषशास्त्राचा अभ्यास पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून तुम्हाला जर ज्योतिषशास्त्राचा सखोल अभ्यास करायचा असेल, जातकाला योग्य मार्गदर्शन करायचं असेल तर पंचांग शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घेणं, त्याचा सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे. हीच बाब लक्षात घेऊन आम्ही या यूट्यूब चॅनलवर एकूण 26 व्हिडिओ अपलोड केले आहेत, ज्यात पंचांगातील प्रत्येक विषय अगदी साध्या सोप्या भाषेत समजावून सांगितलेला आहे. आणि तसंच या विषयावरील पंचांग असे पहावे या अतिशय उपयुक्त असं पुस्तकही आम्ही प्रकाशित केलं आहे. या दोघांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याचा उपयोग करून तुम्ही पंचांगाचा अभ्यासाचा श्री गणेशा करू शकता आणि आपल्या अभ्यासाला, ज्योतिष अभ्यासाला परिपूर्णतेकडे नेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. शुभम भवतु. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.